अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पूर्वपुण्य होत्या गाठी तेव्हा झाल्या स्वामीराज भेटी. तर सांगायचं कारण म्हणजे आपली पूर्वाची काही पुण्य असेल त्यामुळेच आज आपल्याला स्वामींची सेवा करण्याचं भाग्य लाभलं आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, येत्या गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे, म्हणजे स्वामी भक्तांसाठी एक सुवर्ण क्षण आहे आणि आनंदाचा दिवस आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणती सेवा करायला पाहिजे तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु आणि शिष्यांच्या नात्याचा उत्सव आहे. या दिवशी गुरूंचा आदर करणे, त्यांचे आशीर्वाद घेणे आणि त्यांच्या शिकवणींचे पालन करणे महत्त्वाचे आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने जीवनातील अडचणींवर मात करता येते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींच्या दर्शनासाठी मंदिरात जा, स्वामींचं दर्शन घ्या, तुमच्या अडचणी स्वामींना सांगा, निस्वार्थ भावनेने सेवा करा, तुमच्या नक्कीच स्वामी अडचणी दूर करतील. तर याच दिवशी आपल्याला सकाळी उठल्याच्या नंतर स्नान वगैरे करून स्वामींची मूर्तीची किंवा फोटोची पूजा करायची आहे. त्यानंतर स्वामींचा जप करायचा आहे, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी स्वामींना प्रार्थना करायची आहे. तर या दिवशी अजून सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्राचा आपण पारायण देखील करू शकतो. त्याच्यानंतर अकरा माळ जप आणि श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप आपण एकदा करू शकतो किंवा अकरा वेळेस केला तरी चालेल. त्यानंतर दिवसभरात केव्हाही गरजूंना मदत करा, अन्नदान करा किंवा स्वामींच्या कार्यासाठी मदत करा, ही देखील एक सेवाच आहे. तर मित्रांनो, ही सेवा करताना निस्वार्थ भावनेने स्वामींची सेवा करा. स्वामी नक्कीच तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ देतील. अडचणी असतील तर त्यातून मुक्तता करून देतील. स्वामींना काय पाहिजे, फक्त तुम्ही स्वामींची निस्वार्थ सेवा केली हे स्वामींसाठी खूप असतं आणि स्वामींना तेच प्रिय असतं आणि तेच तुमच्याकडून अपेक्षित असतं आणि त्याचं फळ स्वामी तुम्हाला अनपेक्षितपणे देऊ देतसुद्धा असतात. आणि आपल्याला फळ हे उशिरा मिळत असेल तर असू द्या, पण सेवा ही कायमस्वरूपी ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या योजनेपेक्षा स्वामींचे नियोजन हे खूप मोठे असते आणि आपल्याला ते फलदायक देखील असते. त्यामुळे स्वामींची सेवा ही निस्वार्थपणे ठेवा. श्री स्वामी समर्थ.